तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता तर स्वामी समर्थांचे विचार वाचले तर तुमचे जीवन बदलून जाईल अरे बाळा उदास असशील तर माझे नाव घे दुःखी असशील तर माझे ध्यान घे मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीच विसरू नका तुला भीती वाटत असेल मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर अशाने तू माझ्याशी संवाद साधशील बाळा मला तुझी काळजीच नाही तर प्रेम आहे म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो फक्त एकदाच हाक मार लक्षात ठेव नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मग सांग माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहोचेल विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असेल तर मागे हटू नकोस ठाम राहा आणि ते कृतीत आण जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगास त्रास द्यायचा आपले दुःख सांगून तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात त्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपाशीर्वाद असावा अडचणीच्या काळात कितीही संकटे आले तरी भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला की आपली दुःख कमी होतात त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठीराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याची बळ देतो अशक्यही शक्य करतील रे स्वामी अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे स्वामींचे विचार तुमचे जीवन बदलून नक्कीच टाकेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ जय